तर काय म्हणतील सिद्धीचा भावनांचा पितो.
नमस्कार, SagarVlogs या चॅनलवर आपलं बऱ्याच काळानंतर स्वागत. संपूर्ण देशात दिवाळी, भाऊबीज उत्साहात साजरा होत असतो. त्याचप्रकारे आमच्या खानदेशातही आम्ही दिवाळी सण जोरात साजरा करत असतो. दरवर्षी आम्ही सगळे भाऊ बहीण न चुकता आमच्या जळगाव जिल्ह्यातील गिरड या गावी भाऊबीज साजरा करण्यासाठी जमत असतो. एक प्रकारे आमच्या सगळ्यांवर हे नैतिक, कौटुंबिक तसेच ऋणानुबंधाचं एक बंधनच आहे. त्यामुळे सगळे आपल्या व्यस्त कार्यक्रमातून आवर्जून वेळ काढून गावी येतात. गावाकडे सगळ्यांनी एकत्र जमून सण साजरा करण्याची एक वेगळीच मजा आहे. सगळ्या चिल्ल्यापिल्ल्यांचा किलबिलाट, आम्हा भाऊ बहिणींच्या वर्षभराच्या गप्पा आणि आम्ही कौटुंबिक परंपरा अजूनही जपली आहे हे बघून मोठ्यांना वाटणारा आनंद, हे सगळं एका छताखाली सुरू असतं. फुल धम्माल रास आमना आठे. खरं तर सण हे भारतीय संस्कृतीतील फक्त एक परंपरा नाही, तर आजच्या विभक्त कुटुंब पद्धतीच्या काळात सण हे आपल्याशी भेटीगाठीचा, नाती अधिक घट्ट करण्याचा, विचारांची देवाणघेवाण करण्याचं एक महत्त्वाचं माध्यम आहे. यावर्षीही आम्ही एकत्र जमून भाऊबीज धूमधडाक्यात साजरं केलं आणि सोबत हौजी, ज्याला तंबोला म्हणूनही ओळखता, असा एक इंटरेस्टिंग गेमही खेळलो. तो व्लॉगमध्ये पुढे येईलच, तोही तुम्ही आवर्जून बघा.
ठीक आहे, माझ्या तिकिटाचे इथेच राहू द्या नंबर.
बहिणीजवळ देऊन दे. बहिणीजवळ वीस रुपये आहे ना रे.
हा, आपली जे नॉन मनोरे ते अवे टीम, अवे टीम आहे आपली.
हा, मी पण म्हणते.
आपल्यातले जे कोणी
समजला का गेम? थांबा रे आता. हे पहा, हे तिकीट दिसतंय, ही पहिली लाईन, पहिला रो, हा दुसरा रो, हा तिसरा रो. हा? गुड्डू मामा एक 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 नंबर काढेल, जसा नंबर जाईल तसा पूर्ण तिकीट बघायचं की कोणता नंबर निघाला. आता त्याने फिफ्टीन काढला, पंधरा, माझ्या ह्याच्यात पंधरा असेल तर मी त्याला जे असेल तुमच्याकडे त्याच्याने गोल
गोल करायचं काय करायचं?
टच करा.
करायचंय ना?
टच करा. काही
फक्त तुम्ही नंबर लक्षात ठेवा. टच करा.
अजून
मी तर पहिलं
सगळ्यांनी एकमेकांना हेल्प करा.
गुपचूप बसा, हा.
पण लक्ष ठेवायचं की आपली झाली आहे का, आपली पहिली रो कोणा, जो पहिल्यांदा येईल त्याला बक्षीस मिळेल.
ऐका, ऐका.
म्हणजे हे बघ, तिघांपैकी कुठली पण की फक्त फर्स्ट वाली?
नाही, कुठली पण, one two three at a time कोणती हो बक्षीस मिळेल.
आणि ती कॉलम.
नाही, कॉलम पूर्ण म्हणजे आता माझ्याकडे बघ बारा आहे, चोवीस आहे, शेहेचाळीस आहे, एकावन्न आहे, बहात्तर आहे.
एक रो पूर्ण झाली बुवा माझी. पूर्ण टिक झाले ते झाला बुवा पहिले.
पूर्ण झाली
जिंकला, पहिली लाईन.
आणि पहिले तीन रो कंप्लीट झाले.
आणि दीदी मावशी तर अशी सरळ केली तर नाही बस सरळ
सरळ नाही, ते सांगते का? तीन रोचे बक्षीस आहे आणि नंतर पूर्ण तिकीटचं बक्षीस आहे. ज्याचा पूर्ण तिकीटचे सगळे नंबर लागले तो पहिला फुल हाऊसी.
आणि हे बघ, पहिली जर आता
आणि पहिली रो किंवा दुसरी रो पण कंप्लीट झाली, पहिली झाली
दाखवा माझ्याकडे, दाखवा, दाखवा, दाखवा. रूल सगळे नीट ऐका, पुढे ऐकून घे. या एक लाईन आहेत आडव्या, बरोबर? समजा एका याची तिसरी तिसरी लाईन झाली तर तिसरी लाईन संपली समजायचं. मग दुसऱ्याची जर तिसरी झाली त्याला प्राईज नाही. ज्याची पहिली होणार म्हणजे पहिल्यांदा ज्याची होणार त्यालाच बक्षीस आहे.
पहिल्यांदा
आता अशा तीन लाईन आहेत ना, एक दोन तीन, कुठली पण हो तुमची. असं नाही की पहिल्यांदा पहिलीच झाली पाहिजे, दुसरीच झाली पाहिजे, असं नाही. तिसरी पण पहिली होऊ शकते, दुसरी पण पहिली होऊ शकते, काही होऊ शकते. हा, ज्याचं कम्प्लीट झालं तो ठीक आहे. सो आणि फुल हाऊसिंग म्हणजे काय, सगळे नंबर ठीक झाले पाहिजे. मग आता आपण
पूर्ण तिकीट कंप्लीट.
आणि एक जर रो जर कम्प्लीट झाला तर आपण हात वर करून सांगायचं का?
हा हा सांगायचं लगेच.
आता समजा हे बघ,
ऐका ऐका, थांब, थांब, थांब. पूर्ण एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका ऐका. हा गेम आहे ना, हा गेम आहे ना क्लेमचा आहे. म्हणजे काय, दावेदारी की याची रो झालेली आहे, याला माहितीच नाही माझी रो झालेली आहे. पूनमने सांगून दिलं माझी रो झालेली आहे. जरी तिची नंतर झाली असली तरी ती जिंकली.
म्हणून लक्ष द्यायचं.
म्हणून लक्ष द्यायचं, नाही तर
ब्लँक आहे ते ऍज it is राहतील ब्लँक.
हा, पहिला नंबर.
सेवन्टी एट म्हणजे अठ्ठ्याहत्तर, एट म्हणजे अठ्ठ्याहत्तर, सात आठ. आवाज करायचा नाही, फक्त तुमचे तुमचे मार्क करा, तुमच्या बाजूचा तिकीट मार्क करा. सेवन्टी एट अठ्ठ्याहत्तर, चौथ्यांदा सांगतोय.
आणि हे बघा, तिकीट बघताना कसं बघायचं?
एकदा विचारून बघ, चुकीने कुठलाही मार्क करून दिला आणि तो जर आला त्याचं तिकीट त्या मोमेंटला बाद होईल, लक्षात ठेवा. म्हणून खूप काळजीपूर्वक आपले नंबर तर सात दोन. पुढचा नंबर बावन्न दोन, बावन्न बावन्न फिफ्टी सात नऊ, सेवन्टी नाईन सेवन्टी नाईन एकोणऐंशी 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 सात नऊ सेवन्टी नाईन एकोण.
नंबर सांगणार आहे.
पुढचा नंबर एटी टू ब्याऐंशी एटी टू ये. पुढचा number sixteen one six sixteen.
कोणाचा?
पुढचा नंबर चार.
चार चार कोण आहे चार?
नंबर आहे सेव्हन्टी सेव्हन सत्याहत्तर.
कोणाचं झालं? कोणाचं झालं?
पुढचा नंबर आता पुढचा नंबर सेकंड हाऊस बाकी आहे. पुढचा नंबर आहे थर्टी वन.
झालं माझं.
नोट नोट दाखव.
तुला नंतर तुला पाचशे फाय हंड्रेड तुला.
आणि आम्ही जातो मोबाईल.
पुढचं बक्षीस चिल्लर पण दाखवतो, खाली.